तर हाय हॅलो, कशात I hope छानच असाल. तर बघा आता उन्हाळा चालू झाला आहे, तर ऑब्वियसली सगळी उन्हाळी कामं संपल्यानंतर एक महत्त्वाचं काम येतं, तर ते म्हणजे मसाला करणं. तर इथे बघा हा जो खडा मसाला आहे तर तो सगळा घेतलेला आहे. तर काय काय घेतात तुमच्याकडे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मम्मीने ते बरेचसे जे पदार्थ आहेत तर ते घेतलेले. तर बघा ह्या मिरच्या किती आहेत, तर त्या मिरचीच्या क्वांटिटीनुसार हा जो खडा मसाला आहे तर तो घेतला जातो. तर एक किलो मिरचीला जो आहे तर एक तोळा याप्रमाणे हा जो मसाला आहे खडा मसाला तर तो घेतात. तर मला निवडायचं काम दिलं होतं, तर ते सगळं निवडून होईपर्यंत मम्मी जे आहे तर इथे धने भाजून घेत होती. आणि धने भाजून घेतल्यानंतर मला सांगितली ती थोडीशी खसखस निवडायला, तर मी ती खसखस निवडून घेतली आणि तीसुद्धा ती आता भाजून घेणार आहे. तर त्यानंतर इथे तुम्ही मिरच्या बघू शकता आणि मिरच्यानंतर इथे जे घेतलेले आहेत ते धने आणि त्यानंतर हा जो आहे तर तो सगळा एकत्र केलेला आपला होता तो खडे मसाला. तर हे जे सगळं आहे तर ते मम्मी जाणार होती कुटून आणायला किंवा दळून आणायला हा जो मसाला आहे तो. तर तोपर्यंत जे आहे तर ती माऊ घरात खूप सारी वैतागलेली किंवा एका जागेवरती खूप अशी कंटाळते. तर त्यानंतर बराचसा वेळ झाला होता, कारण मम्मी गेली होती चार वाजता आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले होते, तर तोपर्यंत आली नव्हती. कारण आता ऑब्व्हियसली जो सीझन आहे तर तो बऱ्यापैकी मसाला करायचा किंवा कुटायचा सीझन बऱ्यापैकी आहे. तर त्यामुळे मी गेले तिला पार्किंगला घेऊन, कारण तिचा दादा जो आहे तर तो गेला होता आईसोबत, माझ्या मम्मीसोबत, आणि घरी ती एकटीच होते, त्यामुळे खूप सारी वैतागलेले. तर इथे बघा तिला जो आहे तर याच्यावरती तिला झोला खेळायचा असतो, कारण तिच्या पायी जरी पुरतात म्हणून दुसरी कोणतीच गोष्ट तिला जी आहे तर ते खूप सारे आवडत नाही. तर तोपर्यंत मम्मी आणि पप्पा आले होते. तर इथे बघू शकता तिला बाबांसोबत जे आहे तर ती गाडीवरती राईड मारायची होती. तर मम्मी उतरली आणि त्यानंतर पप्पा जे आहे तर ते तिला एक राऊंड मारून आणण्यासाठी जे आहे तर ते गाडीवर बसून गेलेले. तर मग मी पण जे आहे तर ते मम्मीसोबत वरती गेले होते, कारण मग पप्पा तिला घेऊन येतील मागून. खाली थांबलं तर तिलासुद्धा खालीच थांबायचं असतं, जे आहे तर ती लवकर घरी निघत नाही त्यासाठी. तर मग आम्ही जे आहे तर तोपर्यंत गेलो होतो पुढे आणि त्यानंतर कौस्तुभ गेला होता त्यासोबत. सो त्याचा फेवरेट जे आहे खाणं किंवा पदार्थ तर तो वडापाव, तर तो जे आहे तर तो घेऊन आलेला आणि इथे जे आहे तर ते बऱ्यापैकी पार्टी चालू होती. तर त्यानंतर तुम्ही आता जे आहे आपलं जे कंडिशन किंवा सिच्युएशन तर ते सगळं बघण्यासाठी इथे न्यूज चालू होत्या, कारण खूप दिवसांनी माऊ आणि कौस्तुभ जे आहे तर त्यांनी टी व्हीचा रिमोट माझ्याकडे दिला होता असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर बऱ्यापैकी जे आहे तर त्या न्यूज बघता बघता नंतर मम्मीनी जे आहे तर ते मला काम लावून दिलेलं. तर ते काम होतं अशा पद्धतीचं. तर खूप दिवस झाली कोथिंबीर जे आहे तर ते फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये होती, तर खराब होऊन चालली होती. तर त्यासाठी मम्मी बोलली बोलली की बसण्यापेक्षा एवढं काम कर. सो ते काम करायचं जे आहे तर ते योगदान मला दिलं किंवा ते कार्य माझ्याकडे आलं. सो मग थोडीशी टी व्ही बघत किंवा गप्पा मारत तिकडे तिकडे बोलत हे जे काम आहे तर ते काम माझं कंटिन्यू चालूच होतं. तर बघा माहेरी गेलं तर कधीतरी आपला जो स्वयंपाक आहे तर तो बराच वेळा स्वयंपाक करायचं काम आहे तर ते वाचतं असं म्हणा देखील काही हरकत नाही. तर माझंसुद्धा तसंच होतं. तर एक्स्ट्राचं भाजी निवड किंवा मग हे असे छोटे मोठे कामं जे आहेत तर ते बऱ्यापैकी करते.
पण नॉर्मली स्वयंपाक वगैरे जे आहे तर ते मम्मीच बराच वेळा करत असते. सो तुम्हालासुद्धा माहेरी गेल्यावरती ह्या गोष्टीचा आराम भेटतो की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण असेच डेलीचे नवीन छान छान व्हिडिओ आणि किचन टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा, कोथिंबीर अशा पद्धतीने पिवळी पडते किंवा खराब होते, तर अशी होऊ नये म्हणून मी तुम्हाला छान अशी ट्रिक सांगते. तर आपण जेव्हा केव्हा बाजारातून कोथिंबीर आणतो तर ते निवडून आपला जो पेपर असतो न्यूजपेपर, तर त्यामध्ये रॅफ करून ती निवडून रफ करून किंवा त्यामध्ये ठेवून आपल्याला एखाद्या डब्यामध्ये ठेवायची आहे की जेणेकरून ती खराब होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही एकदा नक्की करून बघा. यामुळे कोथिंबीर जी आहे तर ती खूप दिवस टिकते. नॉर्मली दोन ते तीन वीक म्हणायला देखील काय हरकत नाही. तर इतक्या दिवस तुम्ही ती जी कोथिंबीर आहे तर ती स्टोअर करू शकता. तर खूप सारी होती आणि निवडायलासुद्धा खूप सारा वेळ लागला होता, तर त्यामुळे. आणि व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते कमेंट्स करायला अजिबात विसरू नका की मलासुद्धा समजेल की माझे व्हिडिओ जे आहेत ते कुठपर्यंत पोहोचतील. तर मम्मी करत होती बाकीच्या स्वयंपाकाची तयारी. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा.